पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोळाव्या संयुक्त कमांडर्स परिषदेचं कोलकात्यामध्ये उद्घाटन. सैन्य दलांच्या सज्जतेसाठी संयुक्त प्रयत्न, आत्मनिर्भरता आणि अभिनवतेवरती भर. पंतप्रधान मोदी यांनी बिहारच्या पूर्णिया विमानतळाच्या नव्या टर्मिनल इमारतीच्या उद्घाटनासह छत्तीस हजार कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांची केली पायाभरणी. जीएसटी सुधारणांमुळे अनेक वस्तूंचे दर कमी होणार आणि याचा मोठा फायदा महिला आणि सर्वसामान्यांना होणार, पंतप्रधानांनी केलं अधोरेखित. राज्याचे नवनियुक्त राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी घेतली शपथ, स्वीकारला महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार. वाहन उद्योगाची बाजारपेठ म्हणून येत्या पाच वर्षामध्ये पहिला क्रमांक गाठण्याचं भारताचं लक्ष्य, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नवी दिल्लीत वक्तव्य. मुंबई विद्यापीठामध्ये वारसा भाषा आणि सांस्कृतिक अभ्यास केंद्राची केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी केली पायाभरणी. वक्फ सुधारणा कायद्याला सर्वंकष स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार, मात्र काही तरतुदींना दिली स्थगिती. राज्यातल्या प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत उपचारांच्या संख्येत होणार वाढ, खर्चिक उपचारांसाठी निधीची तरतूदही केली जाणार. आणि राज्यात पावसानं धरला पुन्हा जोर, मराठवाड्याला झोडपलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य आपत्कालीन केंद्रातून घेतला आढावा. नमस्कार, साडेनऊ.